नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तलाठी पदभरतीच्या निकालाबद्दल अतिशय महत्त्वाची IMP press note अधिकृतपणे विभागाने प्रसिद्ध केलेली आहे. तीच माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलही जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. आणि हा जो PDF आहे प्रेस नोटचा तो मी या आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर पुन्हा एकदा वाचू शकता. तर बघा यामध्ये काय म्हटलंय, तलाठी भरती परीक्षा 2023 दिनांक 17/8/2023 ते 14/9/2023 या कालावधीमध्ये 3 भागात एकूण 57 सत्रांमध्ये घेण्यात आली. सदर परीक्षेस महाराष्ट्रभरातून जिल्हानिहाय तलाठी पदासाठी एकूण 10,41,713 परीक्षार्थींनी अर्ज दाखल केले होते. सदर उमेदवारांपैकी 8,64,960 उमेदवारांनी परीक्षा दिली आहे. परीक्षेनंतर सदर परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्न उत्तराबाबत उमेदवारांनी विचारलेल्या शंकांचे TCS कंपनीने 3 वेळा शंका समाधान एकूण 149 प्रश्नांचे केले आहे. दिनांक 4 जानेवारी 2024 अखेर शंका समाधान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. तर पहा मित्रांनो, यामध्ये किती उमेदवारांनी परीक्षा दिली, कोणत्या कंपनीने परीक्षा घेतली, त्यानंतर किती सत्रांमध्ये परीक्षा घेतली आणि कोणत्या कालावधीमध्ये ही परीक्षा घेण्यात आली याची सर्व माहिती या पहिल्या पॅरेग्राफमध्ये देण्यात आलेली आहे. दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये काय म्हटलंय, त्यानंतर TCS कंपनीद्वारे तलाठी भरती जाहिरातीमध्ये प्रथमतः प्रसिद्ध केल्यानुसार 57 सत्रांमध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे 57 प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी विचारात घेऊन उमेदवारांनी प्रश्नांची उत्तरे देऊन मिळवलेल्या उत्तरांच्या गुणांवर गुण सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. सदर गुण सामान्यीकरण पद्धती mahabhumi.gov.in या वेबसाईटवर दिनांक 27/9/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी या सामान्यीकरण केलेल्या गुणानुसार उमेदवारांना मिळालेले सामान्यीकृत गुण म्हणजेच नॉर्मलाइज्ड स्कोर mahabhumi.gov.in या वेबसाईटवर तलाठी भरती पोर्टल टॅबवर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर समजलं का मित्रांनो तुम्हाला सेकंड पॅराग्राफमध्ये काय म्हटलंय की 57 सत्रांमध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे 57 प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी विचारात घेऊन त्यांनी सामान्यीकरण पूर्ण प्रक्रिया केलेली आहे. त्यानंतर ती जी प्रक्रिया केली आहे त्याची वेबसाईटवर त्यांनी 27/9/2023 रोजी प्रसिद्ध केली आणि 5 जानेवारी रोजी सामान्यीकरण केलेल्या गुणानुसार उमेदवारांना मिळालेले गुण त्यांनी नॉर्मलाइज्ड जे स्कोअर आहे तो वेबसाईटवरती तलाठी भरती या भरती टॅबवर प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतरच्या पॅराग्राफमध्ये काय म्हटलंय, दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी काही वृत्तपत्र व दूरचित्रवाणी माध्यमातून या सामान्यीकृत गुणाबाबत बातमी देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने स्पष्ट करण्यात येते की सामान्यीकरण म्हणजेच नॉर्मलायझेशन प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणांमध्ये वाढ किंवा घट करण्यात येते. त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणांपेक्षा जास्त होऊ शकतात. तलाठी भरती परीक्षेमध्ये एकूण 48 उमेदवारांना 200 पेक्षा जास्त सामान्यीकृत गुण मिळाले आहेत. तर पहा मित्रांनो, हे जे नॉर्मलायझेशन पद्धतीनुसार यांचे असं म्हणणं आहे की यामध्ये गुण वाढवू शकतात किंवा कमी होऊ शकतात असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, सामान्यीकृत गुण प्रसिद्ध करणे हे महत्त्वाचे आहे, कारण जेव्हा निवड प्रक्रिया सुरू करण्यात येईल तेव्हा आरक्षण व सारखे गुण मिळालेल्या अनेक उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांना सर्वाधिक सामान्यीकृत गुण मिळालेले आहेत त्यांची निवड तर्कसंगतीने करता येणे शक्य होईल व परीक्षार्थीच्या मनात नेमक्या गुणांबाबत गोंधळ उडणार नाही. तर पहा मित्रांनो, हे सामान्यीकरण कशामुळे केलेलं आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, सदर परीक्षा TCS कंपनीच्या माध्यमातून घेण्यात आली असून जेव्हा जेव्हा मोठ्या प्रमाणात परीक्षार्थी परीक्षा देत असतात व त्यामुळे सत्र संख्या अधिक असते त्या त्या वेळेला सामान्यीकरण प्रक्रिया करणे भाग पाडते, म्हणजेच नॉर्मलायझेशन प्रक्रिया करणे भाग पाडते असंच म्हणणं आहे. त्यानंतर कारण वेगवेगळ्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या सत्रात घेतलेल्या प्रश्नांची काठिण्य पातळी विचारात घेता उमेदवारांवर अन्याय न करता सर्व उमेदवारांना एकच मोजमाप लावण्यासाठीची ही वैज्ञानिक प्रक्रिया आहे. तर बघा मित्रांनो, उमेदवारांवर अन्याय होऊ नये याकरिता मोजमाप लावण्यासाठीची ही वैज्ञानिक प्रक्रिया आहे असं म्हणणं आहे. गुण सामान्यीकरणची ही कार्यपद्धती सर्व प्रकारच्या मोठ्या परीक्षांमध्ये जसे की रेल्वे भरती बोर्ड, SSC board, MHADA इत्यादी मध्ये नोकर भरती यासाठी यापूर्वी वापरण्यात आलेली आहे. तर ही जी नॉर्मलायझेशन मेथड आहे मित्रांनो, ही या आधी सुद्धा वापरण्यात आलेली आहे असं यांचं म्हणणं आहे. कोणत्या परीक्षांसाठी वापरण्यात आलेली आहे तर रेल्वे भरती बोर्ड, SSC board, त्यानंतर म्हाडा इत्यादी भरतीमध्ये ही नॉर्मलायझेशन मेथड जशी TCS कंपनीने वापरलेली आहे तशी यांनी देखील वापरलेली आहे असं यांचं म्हणणं आहे. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, सदर गुण सामान्यीकरण जे आहे ते mahabhumi.gov.in या वेबसाईटवर दिनांक 27/9/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तथापि परीक्षेतील या प्रक्रियेबाबत अनभिज्ञता असल्या कारणाने काही वृत्तपत्र, दूरचित्रवाणी माध्यमातून सामान्यीकरण गुणाबाबत बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. गुण सामान्यीकरण प्रक्रिया ही अनेक सत्रात घेतलेल्या जाणाऱ्या परीक्षांसाठी अत्यावश्यक असल्याने कोणत्याही उमेदवारावर अन्याय न होण्यासाठी ही तलाठी भरती परीक्षेसाठी पार पाडण्यात आली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात येते. तर पहा मित्रांनो, हे जे गुण सामान्यीकरण प्रक्रिया आहे ते अनेक सत्रात घेतल्या जाणाऱ्या म्हणजे ज्या काही सत्रामध्ये परीक्षा झालेल्या आहेत त्याच्या अत्यावश्यक असल्याने कोणत्याही उमेदवारावर अन्याय न होण्यासाठी ही तलाठी भरती परीक्षेसाठी पार पाडण्यात आलेली नॉर्मलायझेशन मेथड आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तलाठी भरती परीक्षेमध्ये 200 पेक्षा जास्त सामान्यीकृत मिळवलेल्या उमेदवारांची यादी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकूण 48 विद्यार्थी आहेत आणि या 48 विद्यार्थ्यांना 200 पैकी जास्त गुण या ठिकाणी मिळालेली ही यादी आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने ही यादी आहे. या यादीमध्ये बऱ्याच जणांना 200 पेक्षाही जास्त या ठिकाणी मार्क्स आपल्याला पाहायला मिळतात. 214 या ठिकाणी मार्क्स आहेत, त्यानंतर 204 मार्क आहेत, 201 मार्क आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी मार्क्स जे आहेत ते नॉर्मलायझेशन मेथडमुळे वाढलेले आहेत. या ठिकाणी यांनी माहिती सुद्धा दिलेली आहे की नॉर्मलायझेशन मेथड ही फक्त काय तलाठी परीक्षेसाठीच वापरण्यात आलेली नाही, तर या ठिकाणी रेल्वे भरती बोर्ड, SSC आणि म्हाडा यासारख्या भरतीमध्ये सुद्धा, नोकर भरतीमध्ये सुद्धा वापरण्यात आलेली आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर हे नॉर्मलायझेशन करणं का भाग पाडलं, तर परीक्षार्थी जे आहेत त्यांची संख्या जास्त असल्यामुळं आणि कोण्याच विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये याकरिता हे नॉर्मलायझेशन मेथड वापरण्यात आली असे यांचं म्हणणं आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो, कोणत्या शिफ्टमध्ये सोपा पेपर येतो तर कोणत्या शिफ्टमध्ये अवघड पेपर येतो, त्याच गोष्टीचं नॉर्मलायझेशन करण्यासाठी यांनी ही प्रक्रिया वापरलेली आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं ही प्रेस नोट यांनी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. आपण या ठिकाणी प्रेस नोट बद्दल जी काही नॉर्मलायझेशन मेथड बाबतीत असेल, तुमच्या सर्वांना शंका असतील, आपण न्यूजमध्ये भरपूर माहिती पाहिलेलीच आहे, न्यूज पाहिलेली आहेत भरपूर, बऱ्याच ठिकाणी 200 पेक्षा जास्त मार्क आलेले आहेत. ते 200 पेक्षा जास्त कशामुळे मार्क आलेले आहेत याची या ठिकाणी माहिती आपण पाहिलेलीच आहे, तुम्ही पाहिला असताल न्यूजमध्ये. याच्यानंतर मित्रांनो, कुठलीही प्रकारची अपडेट किंवा प्रेस नोट किंवा प्रसिद्धीपत्रक कुठल्याही पद्धतीचे येईल तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा.